आपण सर्व भाग्यवान आहोत गड्यानो, तरी तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्णयोग तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय. बसणारे मायबाप, लक्ष द्या माझ्या कीर्तनाकड. तुम्ही आणि मी भाग्यवान आहोत की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्णयोग तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय. भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सत्संग मंच लभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोहमद अंधकारनाशम विदाय हित दोदयते विवेकः. काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय कीर्तन, भागवत, रामायण आपल्याला कसं आवडलो महाराज? प्रत्येकाच्या नशिबात कीर्तन नाहीये, प्रत्येकाच्या नशिबात कथा नाही हो महाराज. आपण आलेल्या जेवढ्या काही माझ्या आई बहिणी आहे, जेवढे काही माझे वडीलधारे मंडळी आहे, आपण सर्व पुण्यवान आहात कडे की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्णयोग तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय. ज्ञानोबरायची भाषा एवढी गोड आहे, बहुत सुकृताची जोडी आणि म्हणून विठ्ठली तुका म्हणे होता ठेवा आणि तो या भावा सापडला. काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य केलंय आपण. मी दररोज कीर्तनातून सांगतो, अरे जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है, जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है, लेकिन भ-, मेरा भगवान हर किसी का सपना कभी पूरा नहीं करता मेरे दोस्त. उसी तरह इस धर्म मंडप में भी हर कोई आना चाहता है, लेकिन आता तो वही है जिसे मेरे गजानन बाबा बुलाते हैं. आपण सर्व पुण्यवान आहात गड्यांनो, आणि तुम्हा सर्व मायबापांची सेवा करण्यासाठी निवडलेला अभंग मी जगद्गुरु तुकोबरायचा आहे, चार चरणाचा आहे. अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबरा वैष्णवाचं आंतरिक लक्षण सांगतात. कीर्तनाकडे लक्ष द्या. वैष्णवाच्या शास्त्रामध्ये चार प्रकारे, अधम, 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 मध्यम आणि चौथा उत्तम. चारीही वैष्णव मला तुमच्या समोर ठेवायचे. पहिला जो वैष्णव आहे तो अधम आहे, तो कधीच देवाचं चिंतन करत नाही म्हणून त्याला अधम म्हणलेलं आहे. अरे मालेगावकरांनी सर्वांनी एकत्रित येऊन एवढं सुंदर शिवमहापुराण कथा ठेवली, एका त्यागी महात्म्याची, एका वैराग्यवान महात्म्याची कथा ठेवलेली आहे, तरी सुद्धा काही लोक इकडे येऊन पाहत नाही. समजून चालव, त्यांचं पाप त्यांना या धर्ममंडपात येऊ देत नाहीये. खरं सांगू तुम्हाला, काही काही लोक एवढे अभागी असतात महाराज की मंदिराजवळ घर असून सुद्धा गजानन बाबाच्या दर्शनाला जात नाही. असं समजायचं हे इराकिरांचं चुकून आपल्या महाराष्ट्रात जन्माला आलेलं आहे. अरे मंदिर जवळ असून जर दर्शनाला जात नसेल तर त्याच्यासारखा नास्तिक जगामध्ये कोण असेल? भागवतामध्ये नास्तिक माणसाचं वर्णन करत असताना, वेण राजाचं चरित्र सांगत असताना शुकाचार्याने एक श्लोक खर्च केला, किती सुंदर आहे पहा. यदा वेदेषु देवेषु, विको कमी कर, यदा वेदेषु देवेषु गोषु प्रेषु साधुषु धर्मीमय विद्वेषु सवाशु विनश्यती. जो वेदाला मानत नाहीये, जो धर्माला मानत नाहीये, जो गायीला मानत नाही, जो शास्त्राला मानत नाही, त्याला नास्तिक म्हणायचं, बरोबर आहे का नाही? मग एवढं सुंदर नियोजन असून सुद्धा काही लोक इकडे पाठ फिरवतात, असं समजून चालवते नास्तिक आहे, त्यांच्या नशिबात कीर्तन नाहीये. याच्यापेक्षा एक बरा आहे, तो आदम आदम आहे. काही लोक कीर्तनाला येत नाही पण बिचारे जेवायला का होईना येतात. म्हणजे जे येत नाही त्याच्यापेक्षा हा बरा आहे, जे येतच नाही त्याच्यापेक्षा हा कसा आहे, बरा आहे. अकबर बादशाने बिरबलाला प्रश्न केला होता, बिरबल जी मालक, कितवी शिकलाय रे तुझा मुलगा? बिरबलाने जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. राजे साहेब, something is better than nothing. जे मुलं भरपूर काही शिकलेले त्यांच्यापेक्षा माझा मुलगा थोडा कमी शिकलेला आहे, आणि जे काहीच शिकले नाही त्यांच्यापेक्षा थोडा जास्त शिकलेला आहे. नाही कळलं तरी माना हलवा, आपल्याला पुढे चालायचं आहे, बरोबर आहे का नाही? तिसरा जो वैष्णव आहे तो मध्यम वैष्णव आहे. मध्यम वैष्णवाचं वर्णन करत असताना थोडा तुताऱ्यांचा आवाज कमी कर. मध्यम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकार सांगतात, बाबा तो स्वतःही देवाचं चिंतन करतो आणि त्याच्या सहवासामध्ये येणाऱ्या प्रत्येक जीवाला देवाचं भजन करण्यासाठी प्रवृत्त करतो. नाशिकला एक खूप मोठे संन्यासी महाराज होऊन गेले. त्यांचं जीवनचरित्र वाचण्याचा योग माझ्या जीवनामध्ये आला. त्या संन्यासी महाराजांच्या आश्रमाजवळ एक जिल्हा परिषदची शाळा होती. दुपारची शाळा सुटली की मुलं आश्रमात जायचे आणि त्या साधू महाराज त्या पोरांना म्हणायचे, ए पोरांनो, ए मुलांनो इकडे या. आणि ते मुलं त्या साधू महाराजाकडे गेले की ते साधू महाराज काय करायचे, त्या पोरांना चॉकलेट द्यायचे, गोळ्या द्यायचे, पोरांना म्हणायचे, पोरांना ऐका ना, मला राम राम म्हणून चिडवा. आता पोरांना चॉकलेट खायला भेटायचे, गोळ्या भेटायचे, पैसे भेटायचे. महाराजाच्या आश्रमात गेले की पोरांना म्हणायचे, ए ए पोरांनो, ए राम आलाय रे, ए राम आलाय रे. मुलं पुढं पळायचे आणि साधू महाराज त्या मुलांच्या पाठीमागं पळायचे. पण साधू महाराज त्या मुलांच्या पाठीमागं पळत असताना साधू महाराजांच्या डोळ्यामधून आनंद अश्रू यायचे. तो साधू विचार करायचा, अरे जरी हे मुलं मला चिडवत असल, जरी हे मुलं मला त्रास देत असल, तरी पण मी यांच्या मुखातून भगवंताचं काय करून घेतोय, नामस्मरण करून घेतोय. काय तुकोबरायचं गोड प्रमाणे पहा. सेवितो हारस वाटितो अनिका, सेवितो हारस वाटितो अनिका,
सेवितो हारस वाटितो अनेका, सेवितो हारस वाटितो अनेका,
ओ सेवितो हारस वाटितो अनिका, सेवितो हारस वाटितो अनिका,
सेवितो हारस वाटितो अनेका, सेवितो हारस वाटितो अनेका.
ओ घारे होऊ नका रान भरी रान भरी रान भरी, घारे होऊ नका रान भरी रान भरी रान भरी, विठेवरी जाती पाऊले समान, विठेवरी जाती पाऊले समान.
घार होऊ नका रानभरी रानभरी रानभरी, घार होऊ नका रानभरी रानभरी रानभरी, विटेवरी जाती पाऊले समान, विटेवरी जाती पाऊले समान.
मध्यम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकारांनी किती गोड वर्णन केलं. अरे ते स्वतःही देवाचं चिंतन करतात आणि त्यांच्या सहवासामध्ये येणाऱ्या प्रत्येक जीवाला देवाचं भजन करण्यासाठी प्रवृत्त करतात. सेवितो हा रस वाटितो अनेका, घ्या रे होऊ नका रानभरी. बसणारे मायबाप, तीन वैष्णव मी तुमच्या समोर ठेवले, अधम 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 मध्यम आणि चौथा उत्तम. उत्तम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकार सांगतात, बाबा त्यांच्या सहवासामध्ये येणाऱ्या सजीव गोष्टी देवाचं चिंतन नाही करत हो, त्यांच्या सहवासामध्ये येणाऱ्या निर्जीव वस्तू सुद्धा देवाचं भजन करतात. नाथ महाराजांनी रामायणामध्ये एक ओवी खर्च केली, किती गोड आहे पहा. निमिषार्थ तुटीला वक्षण, जे न सोडिती हरिचरण, ते वैष्णवा माझी अग्रगण्य, राया ते जाण उत्तम भक्त. मायबाप हनुमंतराय सीता शोधण्यासाठी निघाले. प्रभू रामचंद्रासमोर हात जोडले, प्रभू ओ प्रभू, आई साहेबांच्या शोधार्थ चाललोय मी. असं ऐकलं की लंकेमध्ये रावणाच्या ऐंशी हजार बायका आहे, अनेक राक्षसांच्या अनेक बायका आहे, मी माझ्या आई साहेबाला कसं ओळखू, सीताई साहेबाला कसं ओळखू? त्यावेळेस प्रभू रामचंद्राच्या डोळ्याला धारा लागल्या आणि प्रभू रामचंद्राला हनुमंताला सांगतात, हनुमंता ए हनुमंता, तुझी सीताई साहेब ज्या वाटिकेमध्ये असेल ना रे दादा, तिथले सर्व पशु पक्षी श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. हे हनुमंता, तुझी सीताई साहेबच्या वाटिकेमध्ये असेल ना रे, तिथले पशुपक्षी देवाचं चिंतन करत असेल, तिथले राक्षस देवाचं चिंतन करत असेल, तिथले झाडाच्या पालव्या सुद्धा प्रभू रामचंद्राचं चिंतन करत असेल. हनुमंत याच्या पुढे जाऊन सांगू, तुझ्या सीताई साहेबाकडे येणारी हवा सुद्धा प्रभू रामचंद्राचा ध्वनी घेऊन येत असेल. किती गोड प्रमाण तो कोबरायचंय म्हणा. राम जानकी जीवन योगियाचे निज ध्यान, राम राजीव लोचन ओ तुका चरण वंदित से.
राम जानकी जीवन योगियाचे निज ध्यान, राम राजीव लोचन
ओ राम जानकी जीवन, राम जानकी जीवन,
राम जानकी जीवन, राम जानकी जीवन,
योगियाचे निज ध्यान, योगियाचे निज ध्यान,
योगियाचे निज ध्यान, योगियाचे निज ध्यान,
राम राजीव लोचन, राम राजीव लोचन,
राम राजीव लोचन, राम राजीव लोचन,
तुका चरण वंदित से.
तुका चरण वंदित
तुका चरण वंदितसे.
नाम चांगले चांगले माझे कंठी राव भले, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा.
नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा.
राम जानकी जीवन योगी याचे निज ध्यान, राम राजीव लोचन तुका चरण वंदित असे. उत्तम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकाराने सांगितलं, बाबा उत्तम वैष्णवाच्या सहवासामध्ये येणाऱ्या सजीव गोष्टी देवाचं चिंतन नाही करतो, निर्जीव वस्तू सुद्धा देवाचं भजन करतात. पहिलं उदाहरण झालं, दुसरं उदाहरण देतो. मंगळवेड्याची भिंत कोसळली आणि नामदेवरायाने पांडु पांडुरंगाने नामदेवरायाला आवाज दिलाय, ए नामा, ए नामा. धावत पळत माझे नामदेवराय पांडुरंगाकडे गेले. पांडुरंगा काय झालं रडायला? काही नाही रे नामा, मंगळवेड्याची भिंत कोसळली आणि माझा चोखोबराय मरण पावला, जा रे त्याची अस्थी घेऊन ये. पांडुरंग परमात्म्यासमोर माझ्या नामदेवरायाने हात जोडले, देवा हजारो लोक त्या भीतीखाली दडून मेले हो, मी चोखोबरायची अस्थी कशी ओळखायची? त्यावेळेस पांडुरंगाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि पांडुरंग परमात्म्याने नामदेवरायाला सांगितलं, नामा अरे अस्थी उचल आणि कानाला लाव, ज्या अस्थिमधून श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल ध्वनी येईल ना रे, ती माझ्या चोखोबरायची अस्थी. बसणारे मायबाप, मेल्यानंतर ज्या लोकांचे हाडं विठ्ठल विठ्ठल म्हणत असतील त्यांनी जिवंतपणे किती भजन केलं हे फक्त आपण कीर्तनात ऐका, प्रॅक्टिकली करून बघायचं. आपल्या बापाकूनही होणार नाही. आपण कीर्तनात बसल्या बसल्या आपले थोबाड विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही, हाडं कधी म्हणणार आहे? आपल्यातलं एखादं मेलन त्याचा हाडूक उचललं कानाला लावलं तर शांताबाई आवाजाने दाट शक्यता आहे. काही काही हाडातून झिंग झिंग झिंगाट आवाज येऊ शकतो, काही हाडानं तर एवढी देशी पेली की हाडातून देशीचा वास येऊ शकतो महाराज. त्यामुळे हे जे वर्णन चाललंय ते तुमचं माझं नाही, हे उत्तम वैष्णवाचं वर्णन आहे. जगद्गुरु तुकोबाराय दररोज भामचंद्र डोंगरावर भजनाला जायचे, कधी भंडाऱ्या डोंगरावर जायचे, इको कमी कर, कधी घोराड्या डोंगरावर जायचे. आई साहेबांनी विचारलं, मालक परमार्थ करता याविषयी माझं दुमत नाही, थोडा बेस दे. परमार्थ करता याविषयी माझं दुमत नाही हो, पण नेमकं सांगत जा ना, आज भंडाऱ्या डोंगरावर चाललो, भामचंद्र डोंगरावर चाललो, घोराड्या डोंगरावर चाललो. मालक तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही जेवल्याशिवाय मी अन्न सुद्धा घेत. बरेचसे कीर्तनकार लोक कीर्तनातून सांगतात बा तुकोबरायची पत्नी भांडकुदळ होती, तुकोबरायची पत्नी भांडकुदळ होती. बरं सांगणाराही तोला मोला सांगतो आणि ऐकणारे सुद्धा मस्त माना हलवतात. मला प्रश्न हा पडलाय की तुकोबरायची पत्नी ही भांडकुदळ होती हे पाहायला सांगणारा कीर्तनकारही हजर नव्हता आणि ऐकणारे लोकही हजर नव्हते, मग कोणत्या बेसवर सांगता? तुकोबरायची पत्नी भांडकुदळ होती हे मलाही मान्य आहे, पण भांडण ती पांडुरंगासोबत करत होती. तुकोबरावर तिचा अत्यंत प्रेम आहे. इथं बसणाऱ्या सगळ्या मायांना माझा प्रश्न आहे, माया हो, जी माय माऊली नवरा जेवेपर्यंत जेवत नाही ती भांडकुदळ कशी असू शकते हो महाराज? भांडकुदळबाईचं वर्णन करत असताना भागवतामध्ये दोन श्लोक खर्च केलेले. सो वाक्यस्थापिका नित्यम सुंदरी सकुलोद्भवा हा लोकवार्ता रता क्रूरा प्रायशो बहुजल्पिका. जिला भांडण केल्याशिवाय करमत नाही तिला काय म्हणतात? भांडकुदळ म्हणतात. हा प्रश्न मी तुम्हाला काय विचारला? माणसं भांडकुदळ नसतात, महिलाच भांडकुदळ असतात ना महाराज, बरोबर आहे का नाही? आतापर्यंत कधी ऐकलं का लग्नाच्या अगोदर दोन भाऊ कधी वायले निघले? <laughs> नाही नाही, यांचे पावलं आले <laughs> की दोन भाऊ वायला निघतात, हे यांचे पायगुण येतो, त्याला आपण काय करायचं, बरोबर आहे का? मी सत्य मांडतोय ना. लग्नाच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये एखादा तरी भाऊ वायला निघला असं एखादं उदाहरण झालं का तुमच्या मालेगावमध्ये? हा, लग्न झाल्यावर वायले निघलेले असे हजारो नावं मी तुम्हाला देऊ शकतो. विठाला विठ पुंडलिक वरदा पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु सद्गुरु जोग समर्थ सद्गुरु. म्हणून चार प्रकारचे वैष्णव सांगितले, अधम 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 मध्यम आणि चौथ उत्तम. तुकोबाराय सांगतात, आवले मी ज्यावेळेस भजनासाठी जातो त्यावेळेस ठरवून जात नाही ग, माझे पाय मला जिकडे घेऊन जातात मी तिकडे जातो. मग महाराज मी ओळखायचं कसं? तुकोबारायाने सांगितलं, आवले मी ज्या रस्त्याने गेलो असेल त्या रस्त्याची माती उचल आणि कानाला लाव, त्या मातीमधून जर श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल ध्वनी आला ना, समजायचं मी त्या रस्त्याने गेलो असेल. अरे काय ताकद असेल माझ्या तुकोबरायची. तुकोबरायचे सजीव पाय ज्या जमिनीला लागतात ती निर्जीव जमीन सुद्धा काय म्हणते? विठ्ठल विठ्ठल. जनाबाईचे सजीव हात ज्या गौऱ्यांना लागतात त्या गौऱ्या सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणतात. तुकोबरायचे हाडं सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणतात. उत्तम वैष्णवाचं वर्णन करत असताना मगाशी मी तुम्हाला ओवी सांगितली, निमिषार्थ तुटील वक्षण जे न सोडिती हरिचरण, ते वैष्णवा माझी अग्रगण्य राया ते जाण उत्तम भक्त. चार प्रकारचे वैष्णव, वैष्णवाचे दोन लक्षण आहे. एक बाह्य लक्षण आहे, दुसरं आंतरिक लक्षण आहे. बाह्य लक्षणाचं वर्णन करत असताना तुकोबरायांनी स्पष्ट सांगितलंय पहा. वैष्णवाचं बाह्य लक्षण सांगत असताना तुकोबरायांनी प्रमाण किती गोड खर्च केलं पहा. ऊर्ध्वपुंड्र भाळ कंठी शोभे माळ, पुंड्र भाळ कंठी शोभे माळ, ऊर्ध्वपुंड्र भाळ कंठी शोभे माळ, ऊर्ध्वपुंड्र भाळ कंठी शोभे माळ.
ऊर्ध्वपुंड
कापिजे कळी काळ दया भेने, कापिजे कळी काळ दया भेने, गोविंद आसनी गोविंद
गोविंद
गोविंद. वैष्णवाचं बाह्य लक्षण सांगत असताना बसणारे मंडळी, आज परमार्थात खूप गर्दी वाढली गड्यांनो. एवढी गर्दी बघा ना, आपल्या इथं बसायला जागा पुरली नाही, याच्यापेक्षा अजून काय गर्दी पाहिजे. जेवढा तुम्ही मंडप ठेवला तो मंडप ओव्हरफ्लो झाला म्हणजे आपण कार्यक्रम सक्सेस करून दाखवलाय मालेगावकरांनी, बरोबर आहे का नाही? परमार्थ खूप वाढलाय, पण परमार्थामध्ये विश्वास कोणावर ठेवायचा हा खूप मोठा प्रश्न उपस्थित झालाय महाराज. कारण दगड उचलला की संत जन्माला यायला लागलाय आणि लोकांची धारणा अशी झालेली आहे, लोक कोणावर कधी कसा काय विश्वास ठेवतील काही कळत नाही महाराज. लोकांना असं वाटतं ज्याची दाढी मोठी तो सगळ्यात मोठा बाबा, ज्याच्या कीर्तनाला पब्लिक जास्त तो सगळ्यात मोठा बाबा, ज्याची गाडी मोठी तो सगळ्यात मोठा बाबा, ज्याचं कीर्तनाचं मानधन मोठं तो सगळ्यात मोठा बाबा. अरे असं काही नसतं रे गाड्यानो. दाढीवर गाडीवर पब्लिकवर समाजावर तुम्ही कीर्तनकार नाही ठरू शकत. इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसलेल्या मायानो, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुमच्या नवऱ्यानं दहा हजार रुपये दिले तुम्हाला आणि सांगितलं, बाई मालेगावच्या कापड दुकानात जाईन, तुला एखादी मनासारखी साडी घेऊन ये. मला एक छोटासा प्रश्न विचारायचा माया हो, तुम्ही दहा हजार रुपये घेऊन दुकानात गेल्या आणि एक साडी तुम्हाला घ्यायची तर कमीत कमी किती साड्या पाहता हो तुम्ही? कमीत कमी विचारलं बरं, जास्त जास्त नका सांगू, कमीत कमी शंभर धरा ना. एक साडी पसंत करण्यासाठी किती साड्या पाहता तुम्ही? अरे मग एक साडी पसंत करण्यासाठी माया हो, जर तुम्ही कपाड कापड दुकानामध्ये शंभर साड्या पाहत असाल तर साधू ठरवत असताना काहीतरी प्रोटोकॉल पाहिले पाहिजेत का नाही? महाराजावर श्रद्धा ठेवत असताना कोणत्याही येड्या बागड्यावर श्रद्धा श्रद्धा ठेवता आणि त्याने काही उद्योग केले की लोक म्हणतात हो ते महाराज बिघडले, आम्ही सांगितलं तुम्हाला त्याच्या नादी लागायचं, तुम्ही काय लागले? अरे महाराष्ट्रामध्ये जगताय ना तुम्ही, तर मग महाराष्ट्रातल्या सर्व मंडळीला माझी विनंती आहे, या महाराष्ट्रामध्ये दोनच महाराज झाले, एक ज्ञानेश्वर महाराज आणि दुसरे तुकाराम महाराज.
मग काही लोक म्हणतील गजानन महाराज नाही का? तुकाराम महाराज आले की गजानन महाराज आलेच, तुकाराम महाराज आले की नामदेव महाराज आलेच, ज्ञानेश्वर महाराज आले की नाथ महाराज आले. अरे तुम्ही पंढरपूरच्या वारीला गेल्यानंतर भजन काय करता ज्ञानोबा? अरे पाया आणि कळस आल्यानंतर भीती येणारच आहे ना. विटी येणार आहे, सिमेंट येणार आहे, पीओपी येणार आहे, फॅन येणार आहे, एसी येणार आहे. ज्ञानोबाराय तुकोबाराय सोडून दुसऱ्याला साधू नाही म्हणलं पाहिजेत महाराज. तुम्ही बाहेर अंगाने कोणाच्याही नादी लागायला लागले, कोणाच्याही मागं पळायला लागले, आणि असं झाल्यानंतर कसं होईल? अजिबात नाहीये. माझी विनंती गड्यानो तुम्हाला, तुम्हाला जर जीवनामध्ये विश्वासघात करून नसेल घ्यायचं ना, तर एका संप्रदायाच्या सेवकाची विनंती गड्यानो, जीवनामध्ये ज्ञानोबाराय तुकोबाराय विश्वास ठेवा. अरे मी कीर्तनकार असून सुद्धा तुम्हाला सांगतो की तुम्ही माझ्यासारख्या महाराजावर सुद्धा विश्वास नका ठेवू रे. मी एक संप्रदायाचा प्रचारक आहे, मी संत नाहीये. कोण म्हणतंय? जसं डीएड सीईटी पास होऊन एखादा मुलगा, एखादा शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवतो, तसं सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अध्ययन करून आम्ही फक्त तुम्हाला त्यांची उष्टावळी सांगतो. आम्ही तुमच्यासारखे सामान्यच माणसं आहोत, फक्त काहीतरी चार गोष्टी शिल्लक शिकून तुम्हाला आम्ही काय करतो सांगतोय. म्हणून कीर्तन करतो म्हणजे तो साधू आहे असं अजिबात नाहीये, आणि साधू कीर्तन करत नाही असंही काही नाही बरं महाराज. डोळस परमार्थ करा ना. पीना पाणी पीना छान के और गुरु करना, बरोबर आहे का नाही? पाणी पीना आणि गुरु करना पहचान के. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, कोणाच्याही नादी लागू नका. कोणाच्याही नादी लागसाल <laughs> जीवनामध्ये फजिती होईल. म्हणून बाहेरंगाने कोणाला साधू म्हणू नका. ज्याच्या कपाळाला गंध आहे, ज्याच्या गळ्यामध्ये माळ आहे, त्याला सुद्धा काय म्हणतात? वैष्णव म्हणतात. एक साधक तुकोबरायकडे गेला, बाबा अहो ज्यांच्या गळ्यामध्ये माळ आहे, ज्यांच्या कपाळाला गोपीचंदन टिळा आहे, असे लोक नगरपालिकेच्या टायमाला धाब्यावर सापडतात, मग त्यांना तुम्ही साधू म्हणणार आहे? साधू म्हणूच नका. संतांचे लक्षणं सांगत असताना स्पष्ट सांगितलंय तुकोबरायनं, तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले, हो ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले.
समाजाचे अंगी लोभ अहंता नये मना जगी विरक्त तोची जाना. बसणारे मायबाप, मग वैष्णवाचं एक बाह्य लक्षण मी तुम्हाला सांगितलं. मग काहो महाराज वैष्णवाचं आंतरिक लक्षण काय आहे? हे ज्यावेळेस तुकोबरायला विचारलं त्यावेळेस तुकोबाराय सांगतात, ज्याचं अवघ प्रेम देवावर आहे अशाला वैष्णव म्हणा. अभंगाचं पहिलं
वैष्णव तो दयाळे.